कल्याण भाजी मार्केट परिसरात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चार सराईत दरोडेखोरांना बाजारपेठ पोलिसांनी ठोकल्या बेड्या, तिघांचा शोध सुरू. कल्याण APMC market जवळील धान्य बाजार परिसरात व्यापाऱ्याला धारदार शस्त्राच्या साहाय्याने लुटणार असल्याची गुप्त माहिती बाजारपेठ पोलिसांना मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडकल यांच्या मार्गदर्शनाखाली आज दुपारी 1:30च्या सुमारास सापळा रचून आझिम काझी, अराफत शेख, अनवर शहा, अरबाज इस्माईल शेख या चार सराईत आरोपींना धारदार सशस्त्रासह अटक केली आहे. त्यांच्याकडून एक रिक्षा, दोन लोखंडी सुरे, एक लोखंडी चाकू, मोबाईल फोन, मिरची स्प्रे, रोख रक्कम आणि प्राणघातक हत्यारे बाजारपेठ पोलिसांनी हस्तगत केली आहे. तर पोलिसांची माहिती मिळताच त्यांच्यासोबत असलेल्या तीन दरोडेखोरांनी पळ काढला असून बाजारपेठ पोलीस त्यांचाही शोध घेत आहेत.
बाजारपेठ पोलीस स्टेशनला आम्हाला अशी माहिती मिळाली, APMC market धान्य बाजार या ठिकाणी 7 इसम हे दरोडा घालण्याच्या उद्देशाने तिथे एकत्र जमले आहेत. त्यांच्याकडे 2 रिक्षा आहेत. म्हणून मी स्वतः तसेच माझा स्टाफ आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी 4 इसम मिळून आले. त्यापैकी 3 इसम रिक्षा घेऊन पळून गेले. त्यांचे आम्ही पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्याकडे धारदार शस्त्र, मिरची स्प्रे, दोरी आणि काही कॅश भेटलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील तपास मी करत आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.